ज्ञाती मिलॉन सोसायटीमध्ये उपस्थित असलेले सर्व सोसायटीचे पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, आज प्रचाराच्या निमित्तानं आपल्या क्लब हाऊसमध्ये येताना आपण काही ज्या समस्या मांडल्या त्या समस्या वाढत्या लोकसंख्येमुळं बरोबरीने त्या समस्या पण येतात. आता पॉप्युलेशन वाढतात आणि हॅबिटंट्स वाढल्यानंतर या समस्या नक्कीच त्याच्या वाढत राहतात, पण वाढत्या समस्याला सुद्धा लाँग टर्म प्लॅनिंग करून त्याच्यावर तोडगा काढणं हे आमचं लोकप्रतिनिधीचं कर्तव्य असतं. तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, एक 8-10 वर्षापूर्वी पाण्याची स्कीम जी बहुचर्चित आहे त्या स्कीमसाठी मी खासदार असताना ग्रामपंचायतीनं 12.5 कोटी भरायचे आणि PMRDने 12.5 कोटीचा खर्च उचलायचा असं ठरलं होतं. परंतु ग्रामपंचायत सक्षम नसल्यामुळं मी सरकारकडे गेलो आणि ते 12.5 कोटी ते माफ करून घेतलं. पण नंतर लक्षात आलं की इतके दिवस होऊनही स्कीम काय अजून चालू झाली नाही, 5 वर्ष झाले, 6 वर्ष झाले. हे खरं प्रशासनाचा ढिलेपणा असू शकतो. आता प्रदीपदादांनी सांगितल्याप्रमाणे जिथून पाणी यायचं तिथं पाईपलाईन येऊन बसलेली आहे. खरं म्हणजे पाण्याचे नियोजन जे उच्च पातळीवरून करायचं ते आम्ही करतोय. तुमच्या माहितीसाठी हे जे पाणी भामा आसखेड धरणाचं किंवा तिथलं कळंबोली धरणाचं पाणी जे आमच्या ग्रामीण भागातलं, त्या पाण्यासाठी सरकारनं 232 कोटी रुपयाची मागणी केली होती आणि ती पूर्ण केलेली सुद्धा आहे. लवकरात लवकर आपल्याला पाणी येईल, परंतु स्थानिक पातळीवर जसं आता महेंद्र सरपंचाने सांगितलं, आमचे शांताराम बापू किंवा ही सगळी मंडळी स्थानिक पातळीवर ज्या ज्या अडचणी आहेत त्या खरं आमच्या कानावर वेळोवेळी जर आल्या तर त्यातून सोडवण्याचा मार्ग काढता येईल. आपण सांगितलं की बाबा आता ड्रेनेजचा आउटले करून देणं किंवा त्याची पाईपलाईन करणं, त्या गोष्टी खरं म्हणजे अतिशय गरजेच्या आहेत आणि ह्या करण्यासाठी सरकार पैसे नाही आहेत असं म्हणू शकत नाही. याच्यासाठी निधीची कुठलीही कमतरता येणार नाही, परंतु रिगरस फॉलोअप हा आपल्या सगळ्यांकडनं होणं गरजेचं आहे. एका बाजूला आमचे स्थानिक सर्व पदाधिकारी, मी आणि तुमचं सुद्धा तेवढं कर्तव्य आहे आमच्याबरोबर पाठपुरावा करणं. तुमच्या ड्रेनेजचा प्रश्न सोडवण्याची जबाबदारी मी घेतो, बाकी राहिलेले पण त्यासाठी तुमचा पाठपुरावा तेवढा पाहिजे, कारण मतदारसंघ मोठा आहे, 25 लाख आणि लोकसंख्या जी आहे जवळजवळ 32 लाख आहे. तर 32 लाख लोकसंख्या आम्ही म्हणून सोसायटीचं करत्या वेळी की तुम्ही तुमच्या समस्या म्हणजे शांताराम बापू असतील, आमचे सरपंच असतील, दादा सातव असतील, या सगळ्यांच्या जर मांडल्या तर त्याचा आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करू. मी खासदार असताना PMRD, परत ग्रामपंचायत आणि CO collector यांच्याबरोबर 2-3 बैठका घेतल्या होत्या स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी. भविष्यकाळात हे जे प्रश्न आहेत स्वच्छतेचे, बेसिकली ड्रेनेज लाईन आणि पाणी, ह्या केंद्रावरून त्यासाठी जे जे काही अर्थसहाय्य लागेल किंवा सरकारची मदत लागेल ती मी सोडवण्यासाठी कमी पडणार नाही. बाकीचे प्रश्न आपण सोडतच राहू. मला आपल्याला आवर्जून सांगावं असं वाटतं की मी ह्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महायुतीमधून घड्याळ या चिन्हावर उभा आहे. यापूर्वी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, 3 वेळा मी ह्या विभागाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. यावेळेला नरेंद्र मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी तुमच्या सगळ्यांची साथ अतिशय महत्त्वाची आहे. जेणेकरून मला ट्रॅफिकच्या प्रश्नासाठी मला वाटतं आता इथं जवळ 10,000 कोटी रुपयाचा प्रश्न लागणार आहे, नुसता हायवेचाच. चाकण, शिक्रापूर, तळेगाव त्या भागासाठी सुद्धा 12,000 कोटी, परत नाशिक फाटा ते चाकण त्याच्यासाठी 10,000 कोटी, पुणे नाशिक रेल्वे आपल्या परिसरातून जाते त्याची आजची किंमत 24,000 कोटी. आता हे सगळे जर प्रश्न सोडवण्यासाठी तुमची ताकद महत्त्वाची आहे. नरेंद्र मोदीजींच्या पाठीमागं त्यांच्या विचाराचा खासदार निवडून दिला तर हे फंड आणण्यासाठी आम्हाला मदत होईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि येणाऱ्या 13 मेला घड्याळ ह्या माझ्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबा. घड्याळाचं मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत, धनुष्यबाणावर मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत, कमळाचं मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत. म्हणून आपल्या भागामध्ये घड्याळ हे चिन्ह आहे, त्या चिन्हावर बटन दाबून मला विजयी करा एवढीच विनंती करतो. बाकी आपली कामं सोडवण्याची जबाबदारी मी असेल, आमचे प्रदीपदादा असतील, आमचे सगळे सहकारी असतील, शांताराम बापू असतील, आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. मी आपल्याला आश्वासन देतो, निवडून आल्यावर प्रत्येक 3 महिन्यात एकदा तरी आपल्याकडे येऊन बसेल, सगळ्या वाघोली शहरामध्ये सगळ्या लोकांना बरोबर घेऊन प्रश्न सोडवण्यासाठी, कारण लगेच लगेच प्रश्न सगळे सुटत नाही, नवीन नवीन प्रश्न निर्माण होतात, ते सोडवण्यासाठी कधी या सोसायटीत कधी त्या सोसायटीत अशा प्रकारच्या बैठका घेऊन ते प्रश्न सोडवण्याचे मी आपल्याला शब्द देतो. धन्यवाद.